येळकोट येळकोट. अरे इथंच बंगला आहे, आवाज तर गेला पाहिजे. हा, आज सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं प्रभाग बारा मध्ये आमचे तरुण तडफदार युवा नेते माननीय धीरज सूर्यवंशी, माननीय संजय यमगर, माननीय लक्ष्मी सलगर, माननीय रईसा सिकलगार हे आमचे चार भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडणूक लढवत आहेत आणि यांना निवडून द्या म्हणून विनंती करण्यासाठी उपस्थित पैलवान दिलीप सूर्यवंशी, जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष माननीय शिवाजीराव डोंगरे साहेब, व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर, आमच्या आटपाडी मार्केट कमिटीचे संचालक आहेत पिंटू सरगर, आटपाडीला कळावं म्हणून नाव घेतलं, ते उपस्थित आहेत. माननीय शिवाजीराव खोत आहेत, माजी नगरसेवक. आणि या चारही उमेदवारांना निवडून देण्यासाठी देवाभाऊंच्या लाडक्या बहिणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. एवढं ऊन पडलंय तरी सुद्धा एकदम फ्रेश आहेत, वडीलधारी मंडळी आहेत, युवा मित्र आहेत. महाराष्ट्रामध्ये एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका सुरू आहेत आणि पंधरा तारखेला म्हणजे परवा दिवशी मतदान आहे. राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवाभाऊ यांचा महाराष्ट्रभर दौरा सुरू आहे. निवडणुकीच्या प्रचारातली भाषणं आपण त्यांची ऐकतोय, परंतु त्यांच्या वेगवेगळ्या चॅनेलनी घेतलेल्या मुलाखती आपल्या सर्वांना ऐकण्यासारख्या आहेत. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी तर या मुलाखती ऐकल्या पाहिजेत, पण जे आमचे विरोधक आहेत, काँग्रेसवाले, राष्ट्रवादीवाले, त्यांनी सुद्धा वेळ काढून देवाभाऊंच्या मुलाखती ऐकल्या पाहिजेत असं, आणि खासदारांनी पण ऐकली पाहिजे अशी मी त्यांना विनंती करतो की विजन काय असतं, धोरण काय असतं, विकास काय असतोय हे त्यांच्या मुलाखतीतून कळतंय. तुम्ही सगळे गल्लीबोळात फिरताय, तुमच्याकडे विजन काय, सांगलीसाठीचा विकासाचा तुमचा आराखडा काय आहे? जयंतरावनी विशालचं भांडण मिटलं तीन पिढ्याच, मिटलं की नाही मिटलं? कुणामुळे मिटलं?
देवाभाऊंच्यामुळे मिटलं की नाही? भारतीय जनता पार्टीमुळे मिटलं की नाही? आज दोन उमेदवार हे शपचे आहेत आणि दोन उमेदवार काँग्रेसचे आहेत, असे ते निवडणूक या प्रभागामध्ये लढतायत. धीरज सूर्यवंशी नगरसेवक म्हणून त्यांनी या भागामध्ये मोठं काम केलंय. त्यांच्याबरोबर संजय राव होते, त्यांच्याबरोबर लक्ष्मीताई मागच्या वेळेस पण होत्या आणि आता नवीन उमेदवार म्हणून आपल्या रईसा सिकलगार या आता पहिल्यांदा आपल्या या प्रभागातून निवडणूक लढवत आहेत. मित्रांनो, गणित व्यवस्थितपणे लक्षात घ्या. सांगली मिरज कुपवाडचा चेहरा बदलण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने केलंय आणि आणखी पुढे तुम्ही ही निवडणूक जिंकून दिल्याच्या नंतर राहिलेली विकास कामं करण्याचा अजेंडा हा भारतीय जनता पार्टीचा आहे. मी कॉलेजला असल्यापासून ऐकतोय सेरी नाला, सेरी नाला, सेरी नाला, आणि आता देवाभाऊ या सेरी नाल्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुधीर दादांच्या नेतृत्वामध्ये मिटवतायत. त्याला लागणारा शेकडो कोटी रुपयाचा निधी हा शेरी नाल्यासाठी राज्य सरकार देत आहे. दुसरा विषय आहे की इकडचा सगळा भाग काकानगर असेल, दत्तनगर असेल, पंचशील नगरचा पलीकडचा भाग असेल, तर हे सगळं महापूर आल्यानंतर पाण्यात सगळा भाग जातो. आता आम्ही सकाळी रॅलीमधून फिरलो तर तिथला सगळा भाग दहा दहा फूट पंधरा पंधरा फूट पाण्यामध्ये जातो. मग याला काय पर्याय आहे? एक वडनेरी समिती स्थापन केली होती या सगळ्या विषयावरती. आता वडनेरी समितीचा अहवाल स्वीकारायचा नाही स्वीकारायचा तो मतमतांतर त्या विषय आहे, परंतु त्यांनी या कृष्णा नदी पात्रामध्ये किंवा नवीन जो भाग निर्माण झाला त्यांची चुकीची बांधकामं झाली आणि त्यामुळं नैसर्गिक नाले, नैसर्गिक ओढे जे नदीला मिळत आहेत ते मुजले गेले असं त्यांनी सांगितलं. आणि म्हणून त्यांनी काय पर्याय सुचवला की सांगली शहर पाण्याखाली जाऊ नये म्हणून त्यांनी एक पर्याय सुचवला आणि त्याच्यासाठी साडेतीन हजार कोटी रुपयाची आवश्यकता होती. ते साडेतीन हजार कोटी देवाभाऊनी सांगलीसाठी दिलेले आहेत. आता मग विशाल दादांनी सांगावं, तुमच्याकडे अजेंडा काय आहे? धीरजनं या मतदारसंघात काम केलं नाही, मग तुम्ही काय केलं दाखवा. तुमच्याकडे काय आहे? खासदारकी, खासदारकीला फंड किती असतो? पाच कोटी. किती? पाच कोटी. जिल्ह्यात गावं किती आहेत लोकसभा मतदारसंघात? मी पण दोन हजार एकोणीसची निवडणूक लढवलेला कार्यकर्ता आहे. पलूस कडेगाव, खानापूर आटपाडी, जत, तासगाव कवठेमहांकाळ, मिरज आणि सांगली सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. पाच कोटी भागिले सहा करा, मग किती निधी येतोय तो विचार करा. मग आता हे लोक कशी काय तुम्हाला बोलतात? तिकडून जयंतराव येतोय सांगलीमध्ये, ते म्हणतात की मी सांगलीचा विकास करेन. तुम्ही साधे आमदार आहात, तुम्ही सांगलीला संडासाला सर निधी देऊ शकता का? तुमच्याकडे काय अधिकार आहे?
काय अधिकार आहे तुमच्याकडं? आत्ता ते आता खाजगी खाजगीत सांगताय मी आता मंत्री होणार आहे, तो भाग वेगळा, परंतु आता दोन वर्ष त्यांचं दुकान एवढ्यावरच चाललंय, मी पुढच्या आठ दिवसात मंत्री होणार आहे, पुढच्या आठ दिवसात मंत्री होणार आहे. अरे जर ही लोक भारतीय जनता पार्टीच्या दारात येऊन बसत असतील तर इथल्या लोकांनी कशासाठी त्यांना मतदान करावं? ते त्यांची किंमत वाढवून घ्यायला लागले. आमचं दुकान बंद होऊ नये म्हणून सांगली मिरज कुपवाडमध्ये आम्हाला काही नगरसेवक निवडून द्या की ज्या नगरसेवकाच्या जोरावरती आम्ही मुंबईत जाऊन आमचं दुकान मांडेल. ह्या त्यांचा अजेंडा आहे. त्यांचा दुसरा तिसरा चौथा कुठलाच अजेंडा नाही सांगली शहरासाठी, काही नाही त्यांच्याकडं. आज लाडक्या बहिणी माझ्या इथं उपस्थित आहेत. देवाभाऊनी आपल्यासाठी योजना आणली लाडक्या बहिणींसाठी. आज तुम्हाला सन्मान मिळाला की नाही सांगा? हा, पन्नास रुपये सुद्धा तुम्ही नवऱ्याकडे मागायचा, तेव्हा नवरा कशाला पन्नास रुपये मागताय सारखं सारखं, काल तुला शंभर रुपये दिले होते, काय केलं? आता तशी परिस्थिती आहे का? आता उलट नवरा पगार जर लेट झाला तर आमच्या लाडक्या बहिणीकडे म्हणतोय एक हजार रुपये उसनं दे, पगार झाल्यानंतर तुला देतो, म्हणतोय की नाही? तुमच्या सगळ्याकडून आता उसने पैसे घेतले का नाही? घरच्या कारभारीने घेतले की नाही? दिवाळीला तुम्ही आईला पण साडी घेतली, बहिणीला पण चोरून साडी घेतली, पोरांना पण चांगले कपडे घेतले, घेतले की नाही? जोडवी नवीन बनवली, पंजे नवीन बनवलं. हे सन्मानाची स्कीम आहे, ही योजना अशी नाही, ही सन्मान देणारी स्कीम आहे. आणि म्हणून देवाभाऊंच्या पाठीमागे या महाराष्ट्रातल्या करोडो लाडक्या बहिणी आशीर्वाद घेऊन उभा आहेत. आणि त्यामुळे एकोणतीसच्या एकोणतीस महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी नंबर वन होणार आहे. भारतीय जनता पार्टी नंबर वन होणार आहे. हे बन्सील नगर, लक्ष्मीनगर, मी कॉलेजला असताना इकडे राहिला होतो. आम्ही बघितलं या परिसरात किती चिखल असायचा, काय दुरावस्था असायची. सांगलीमधली गुंडगिरी बघितली आहे. हे सगळं मोडीत काढण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने केलंय. आणि त्यामुळं गावाकडची लोक मोठ्या संख्येने इथं राहत आहेत. त्यांना माझी नम्रतेची विनंती आहे, आपण सांगली मिरजमध्ये राहताय, कुपवाडमध्ये राहताय, परंतु आपल्या गावाकडे सुद्धा मोठ्या प्रमाणात देवाभाऊनी डेव्हलपमेंट केलाय. आपल्या गावाकडे दहा वर्षापूर्वी जाऊन चौदा पूर्वीची परिस्थिती बघा. शेतीला पाणी नव्हतं, जनावराला चारा नव्हता, पिण्याला टँकर असायचे पिण्याच्या पाण्याला. आता परिस्थिती आहे का गावाकडं? तुम्ही निवांत राहताय की नाही सांगा? नाहीतर गावात आपला जीव निम्मा इकडं निम्मा तिकडं. अरे बाबा पाणी आला असेल का, टँकर आला असेल का, माझ्या आईनं पाणी भरलं असेल का, नाहीतर आठ आठ परूस खाली पाणी असायचं आणि मग ते शेंदून काढायचं. कितीतरी अपघात झाले असे की लोक पाणी काढायला गेली आणि विहिरीत घसरून त्यांचा अपघात झाला. कितीतरी असे प्रसंग झाले गावाकडं. आता ती परिस्थिती आहे का? जत मधली परिस्थिती बदलली, कवठेमंगाळची परिस्थिती बदलली, सांगोल्याची बदलली, मंगळवेढ्याची बदलली, आटपाडीची बदलली, खानापूरची बदलली, तासगावची बदलली. काँग्रेसवाल्यांनी काय केलं? काँग्रेसवाले हुशार लोक आहेत.
आमची जेव्हा रॅली आली ना तेव्हा आमचे काही सहकारी सावलीत जाऊन बसले होते, कारण ते हुशार आहेत, त्यांना माहित आहे कडक ऊन आहे, आताच जागा धरून बसली पाहिजे. असे हे काँग्रेसवाले आणि राष्ट्रवादीवाले गेले तीस चाळीस वर्ष सावलीत बसलेत, जागा धरून बसलेत. त्यांना आपलं कुणाचं देणं घेणं नाही. त्यांना एका कारखान्याचे चार कारखाने करायचे आहेत, एका सुतगिरणीच्या चार सुतगिरण्या करायच्या आहेत, एका सहकारी बँकेच्या चार बँका करायच्या आहेत. या आमदारांनी शहर डेव्हलपमेंट करण्यासाठी मोठ्या पद्धतीनं प्रयत्न केलेले आहेत, मोठी ताकद लावलेली आहे. आणि म्हणून गावाकडच्या लोकांनी भाजपाच्या सोबत राहिलंच पाहिजे, भाजपाला आपण मतदान दिलंच पाहिजे, ही भूमिका आपली असली पाहिजे. दिलीप सूर्यवंशी साहेबांना आणि धीरजना मी धन्यवाद देईन की त्यांनी इथं सर्व लोकांना बरोबर घेऊन प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न केला. मागच्या निवडणुकीमध्ये पण दोन आमचे प्रतिनिधी घेतले, आता पण दोन प्रतिनिधी घेतले. मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो, तुम्हाला धन्यवाद देतो. नाहीतर काय काय लोकांना आमची मतं पाहिजेत आणि तिकीट द्यायला म्हणलं नको म्हणते, अरे कसं काय चालेल, असं नाही ना चालणार. तिकीट पण पाहिजे, मतदान आम्ही देऊ. आता सगळ्या लोकांनी पूर्ण शक्तीनिशी भाजपाच्या सोबत आणि धीरज भैयाच्या सोबत राहण्याची आवश्यकता आहे. राहिलेली जी विकास कामं आहे ती विकास कामं चंद्रकांत दादा पालकमंत्री आहेत, पालकमंत्री म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये ते निधी आपल्याला देत आहेत आणि त्यामुळं बहुजनांच्या सगळ्या लोकांना, मराठा समाज असेल, बहुजन समाज असेल, ओबीसी समाज असेल, या समाजासाठी खूप योजना केंद्र सरकार आणि राज्य सरकारनं केलेत आणि त्या योजनांचा उपयोग आपल्याला शंभर टक्के होतोय, आपल्या मुलांना त्याचा फायदा होतोय आणि त्याचा लाभ घेऊनच आपण पुढे जाणार आहे. एक उदाहरण सांगतो, बांधकाम कामगार महामंडळ हे जे आपल्या सरकारचं महामंडळ आहे, बऱ्याच जणांनी बांधकाम कामगार महामंडळाकडे नोंदणी करून घेतली असेल. कुणी कुणी घेतल्या बांधकाम कामगारकडे नोंदणी? धीरज दादा मी विनंती करेन या आपल्या सगळ्या महिलांची नोंदणी करून घ्या. महामंडळ काय देत आहे? सुतार, लोहार, कुंभार, गौंडी काम करणारा, नाभिक समाज, जे जे सगळे बालाबलुतेदार लोक आहेत त्यांची नोंदणी या महामंडळाकडे होते. त्यांचं किट आपल्याला मिळतंय पहिल्या टप्प्यामध्ये. दुसऱ्या टप्प्यामध्ये पस्तीस भांड्याचा सेट ते आपल्याला देत आहेत. पस्तीस भांड्याचा सेट. जुनी ज्यांची लग्न झाली त्यांना पाच पण भांडी लग्नात मिळाली नाही, परंतु सरकार आता पस्तीस भांड्याचा सेट देत आहे, म्हणजे काळजी करत आहे. पहिली ते पाचवी, पाचवी ते सातवी, सातवी ते दहावी, दहावी ते बारावी, बारावी पासूनचं पुढचं शिक्षण प्रत्येक टप्प्यामध्ये आपल्या मुलांना पैसे देत आहे. आपल्या मुलीचं लग्न असलं बांधकाम कामगाराच्या एक्कावन्न हजार रुपये डायरेक्ट खात्यामध्ये देत आहे, एकावन्न हजार रुपये. म्हणजे आपले आई वडील जशी मुलीच्या लग्नाची काळजी करतायत तसं आपलं सरकार पण आपल्या मुलीच्या लग्नाची काळजी करतंय. इतकी चांगली स्कीम सरकारनं केलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना सांगलीमध्ये ऍडमिशन पाहिजे, मराठा समाजासाठी दोन वसतिगृह चालू केली, एक मुलींच्यासाठी एक मुलांच्यासाठी.
ओबीसीच्या दोन वसतिगृहांची सुरुवात झाली, एक मुलींच्यासाठी एक मुलांच्यासाठी. त्यातून जर ऍडमिशन नाही मिळालं आणि एखादा सांगलीला पोरगा इंजिनिअरिंगला मेडिकलला शिकायला आलाय, बीफार्म डीफार्म शिकायला आलाय, तर त्या ओबीसीच्या मुलाच्या खात्यावरती सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस हजार रुपये भरायची व्यवस्था आपल्या सरकारनं केली आहे. त्यातनं खोली भाडं आणि खानावळीचे पैसे दिले जात आहेत, हे ओबीसीसाठी आणि धनगर समाजासाठी. आता धीरज दादांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं, अहिल्यादेवींच्या पुतळ्याच्या वेळेस ते इथल्या स्टँडिंग कमिटीचे सभापती होते. मी तुम्हाला धन्यवाद देईन, एवढं पुण्याचं आणि चांगलं काम तुम्ही सांगलीमध्ये केलं. महाराष्ट्रातला पहिला अश्वारूढ अहिल्यादेवींचा पुतळा या सांगलीच्या अहिल्यादेवी चौकामध्ये बसवलाय. आणि सगळे लोक माझ्याकडे आली, म्हणजे मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते उद्घाटन करायचं आहे. आणि मुख्यमंत्री महोदयांना विनंती केली की तुम्ही सांगलीला आलं पाहिजे आणि अहिल्यादेवींच्या पुतळ्याचं लोकार्पण केलं पाहिजे. मुख्यमंत्री महोदयांचा तो अधिकार आहे, तो राईट आहे. हे राष्ट्रवादीवाले काँग्रेसवाले आम्ही पण केलंय, हा ठीक आहे, तुम्ही जरी केलं असलं तर या महाराष्ट्रामध्ये अहिल्यादेवींच्या कामाचा सन्मान करायचं पुण्यकाम हे फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलंय, दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या कुठल्याच माणसानं केलं नाही. म्हणून कुणी जरी उद्या जयंत पाटलांनी जरी पुतळा बसवला तर त्याचं लोकार्पण करण्याचा अधिकार जयंत पाटलांना नाही, तो देवेंद्र फडणवीस साहेबांना जातो, कारण त्यांनी कृतीतून करून दाखवलंय. कृतीतून करून काय दाखवला? सोलापूरच्या विद्यापीठाला अहिल्यादेवींचं नाव दिलं, यांना जमलं नाही, यांचं सरकार होतं. अहमदनगरचं नाव बदललं, अहिल्यानगर केलं, हे यांना कधी जमलंच नसतं, ते देवाभाऊंच्या सरकारनं केलंय. चौंडी जे गाव अहिल्यादेवींचं आहे तिथं सहाशे पंच्याऐंशी कोटीचा आराखडा आपल्या सरकारनं मंजूर केलाय. स्मारकाचं भव्य दिव्य आता तिथं काम सुरू होतंय, सहाशे पंच्याऐंशी कोटी रुपयाचं. या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा असं घडलं, मंत्रिमंडळाची कॅबिनेटची बैठक एक तर मंत्रालयामध्ये होते, नाहीतर सह्याद्रीवरती होते, तिकडं नागपूरला अधिवेशन असलं तर नागपूरच्या विधान भवनामध्ये होतं, आणि मराठवाडा दिन असल्यानंतर संभाजीनगरला होते. याच्या पलीकडे कधीच कॅबिनेट बैठक झाली नाही. परंतु अहिल्यादेवींच्या तीनशेवे जयंतीला अभिवादन करण्यासाठी मुख्यमंत्री आणि अख्खं मंत्रिमंडळ एक हजार लोकसंख्या असणाऱ्या चौंडी गावामध्ये आलं, मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि अहिल्यादेवींना अभिवादन केलं. हे पहिल्यांदा घडतंय, पहिल्यांदा घडतंय. चार ओळीचं पत्र काढावं म्हणून अनेक आंदोलनं केली की अहिल्यादेवींची जयंती सरकारनं साजरी करावी, महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती सरकारनं साजरी करावी, नरवीर राजे उमाजी नायकांची जयंती सरकारनं साजरी करावी. कुणालाही ते जमलं नाही, ते देवाभाऊनी केलं. अहिल्यादेवींची जयंती दोन हजार सतराला सरकारनं निर्णय केला की सरकारनं पूर्ण ही अहिल्यादेवीची जयंती साजरी केली पाहिजे. ग्रामसेवकापासून कलेक्टरपर्यंत, बीडीओ पासून सीओ पर्यंत सगळ्या लोकांनी अहिल्यादेवींची जयंती साजरी केली. हे त्रिशताब्दीचं वर्ष आहे. अहिल्यादेवींचा एक लोगो तयार केला आहे त्रिशताब्दीचा, आणि मुख्यमंत्री महोदयांच्या लेटर हेड पासून खाली ग्रामसेवकाच्या लेटर हेड पर्यंत, तलाट्याच्या लेटर हेड पासून सर्कलच्या लेटर हेड पर्यंत, तहसीलदारच्या लेटर हेड पासून कलेक्टर पर्यंत सगळ्यांच्या लेटर हेडवरती पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा फोटो आहे.
हे पहिल्यांदा असं घडतंय. आणि म्हणून सर्व अहिल्या भक्तांना माझी विनंती आहे की आपण पूर्ण शक्तीनिशी भारतीय जनता पार्टीच्या सोबतच राहिलं पाहिजे. काँग्रेसकडे कुठला अजेंडा नाही. काँग्रेसची सगळी लोक भाजपाच्या दारात बसतात, कशाला तुम्ही त्यांच्या नादाला लागताय? त्यांचं कशाला महत्व वाढवताय? कारण नसताना महत्व वाढवू नका या लोकांचं. हे इथलं हे फक्त माझे नगरसेवक एवढे आहेत, माझे नगरसेवक तेवढे आहेत, त्यांना दुकान चालवायचं आहे, दुकान बंद पडत आलंय. आणि विशाल सारखा बिंडोक खासदारच मी बघितला नाही, एवढा बिंडोक माणूस मी बघितला नाही. काय रे तुमच्याकडं, काय तुम्ही करू शकता? या जिल्ह्याचं काय केलंय तुम्ही खासदार झाल्याच्या नंतर? काय मला सांगा, चर्चेला या, मी समोर येतो. जयंतरावला पण बोलवा, विशाल पाटलांना बोलवा, मला एकट्याला बोलवा, यांचे सगळे बोलवा, त्यांनी उत्तर देऊ द्या. काय ना यांच्याकडे अजेंडा? एक सांगलीमधलं काम त्यांनी सांगावा. मुख्यमंत्री पद तुमच्या घरामध्ये होतं, तिथून आतापर्यंत तुम्ही खासदार आहे, केंद्रामध्ये मंत्री म्हणून तुम्ही राहिलाय. एक काम तुम्ही सांगा. जयंतराव पाटलांना माझा सवाल आहे, तुम्ही एकोणीसशे नव्वद पासून महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये नेतृत्व करताय, अनेक वेळा मंत्री पालकमंत्री म्हणून या जिल्ह्याचं काम केलंय. विश्वजित कदमांना माझा सवाल आहे, तुमचे वडील पण पालकमंत्री होते, अनेक वर्ष या जिल्ह्याचे तुम्ही राज्यमंत्री होता. एक काम तुम्ही सांगलीमध्ये असं दाखवा की ज्या कामाचा रोज हजारो लोकांना फायदा होतोय. मी तुमचं म्हणेल ते ऐकेन, मी म्हणेल ते ऐकते. एक काम दाखवा, एक एक काम ते सांगू शकत नाहीत. मी सांगतो भाजपाची कामं, मी सांगतो भाजपाची कामं. टेंभू योजना, कडेगाव, खानापूर, आटपाडी, कवठे महांकाळ, जत, तासगाव, किती गावांना फायदा होतोय? रोज लाखो शेतकऱ्यांना फायदा होतोय. हे भाजपाचं काम आहे. मी सांगतो म्हैसाळ योजना, मिरज, तासगाव, कवठे महांकाळ, जत, सांगोला आणि मंगळवेढा, लाखो लोकांना रोज त्या योजनेचा फायदा होतोय. मी सांगतो जलयुक्त शिवार नावाची योजना मुख्यमंत्री महोदयांनी आणली आहे. अग्रणी नावाची नदी खानापूर तालुक्यातनं जी उगम पावते, अगस्ती मुनीच्या मंदिरापासून त्रेपन्न किलोमीटर नदी खोलीकरण, रुंदीकरण आणि त्या नदीवरती बंधारे बांधायचं काम केलंय. जे शेतकरी एक पीक काढत होते ते दोन काढायला लागले, जे दोन काढत होते ते तीन पीक काढायला लागले. ह्याचा हजारो शेतकऱ्यांना फायदा झाला. मिराज मधून पंढरपूरला जाणारा हायवे, काय परिस्थिती होती हायवे होण्यापूर्वी? एकदा मिरजेतनं त्या हायवेला लागलं, पंढरपूर पर्यंत एका सरळ रेषेत जायचं, जणू काय मिलिटरीचाच भरती झालाय, एकदम असा शिस्तीत जातोय, त्याला गाडी सुद्धा ओव्हरटेक करता येत नव्हती. किती जणांतर अनुभव आहे. आज ती परिस्थिती आहे, एका तासामध्ये सांगोल्याला जात आहे. हे काम आहे जिथं हजारो लोक जात आहेत रोज. फलटणवरनं येणारा रस्ता काम सुरू आहे. पुण्यापासून दक्षिण भारतामध्ये जाणारा चाळीस हजार कोटी रुपयाचा रस्ता आपल्या सरकारनं मंजूर केला आहे आणि तो आपल्या सांगली जिल्ह्यातून जाणार आहे. किती सांगू रस्ते, नॅशनल हायवे, राज्यमार्ग जो विजापूर गुहागर आहे हा राज्यमार्ग होता, तो नॅशनल मार्ग केला, त्याचं काम केलंय. एक ना अनेक कामं देवाभाऊंच्या आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात आपल्याला सांगता येतील, पण यांना चाळीस वर्षामध्ये एक काम सांगता येणार नाही की ज्याचा फायदा हजारो लोकांना होतोय. एक एक काम सांगता येणार नाही. कशाला त्यांच्याकडे महानगरपालिका पाहिजे? त्रिशंकू होणार म्हणे, त्रिशंकू त्रिशंकू वगैरे काय नाही. वन साइड भाजप. तुम्ही या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये निवडून द्या तरच तुम्हाला विकास होईल, नाहीतर विकास होऊ शकत नाही. यांच्याकडे काय रे निधी नाही, यांच्याकडे काय नाही, यांच्याकडे धोरण नाही. हे ईश्वरपूरमध्ये काय करू शकत नाहीत, सांगलीत काय करणार आहेत? आता म्हणे ईश्वरपूरमध्ये अहिल्या देवींचं आम्ही स्मारक बांधणार. झोपला होता आतापर्यंत, आतापर्यंत अहिल्या देवी नव्हत्या. म्हणे अण्णाभाऊ साठेंचं स्मारक बांधणार. अण्णाभाऊ साठेंचा काय काल परवा जन्म झाला? जयंतराव तुम्ही तीस वर्ष तिथले आमदार आहे, आता म्हणे अण्णाभाऊंचं आम्ही स्मारक बांधणार. अरे या महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी रयत शिक्षण संस्था ज्या कर्मवीर भाऊराव पाटलांनी स्थापन केली, त्यांच्या गावामध्ये तुम्हाला एक कोटीचं सुद्धा स्मारक करता आलं नाही. आता म्हणे आम्ही भाऊरावांचं स्मारक बांधणार. आतापर्यंत काय तुम्ही काय शेंगा काढायला गेलता का? काय करत होता? आता तुम्ही करणार कशात ना? तुमच्याकडे आहे काय? या लोकांच्याकडे तिथंच प्रश्न आहे. आता मी जतला आरटीओ कार्यालय काढलं, लोक जाऊन म्हणली जयंतरावला अहो आरटीओ कार्यालय जतला काढलं तुमचं, नाही आपलं होणार आहे. अरे कधी होणार? तुम्ही तर एवढे वर्ष मंत्री होता. मी जतला प्राणी संग्रहालय मंजूर केलं एकशे सहा कोटीचं. मी एक वर्षाचा आमदार आहे, हे तीस वर्षाचे आमदार आहे. तिथं फिरायला कुठला स्कोप नाही. किती लोक गेले अहो गोपीचंद प्राणी संग्रहालय आणलं. नाही मी जरा माहिती घेतो. कधी ही त्यांच्या मतदारसंघातली परिस्थिती असेल तर ते सांगलीसाठी काय करणार आहेत? विश्वजित कदम साहेबांच्या मतदारसंघातली परिस्थिती बघा, ते सांगलीसाठी काय करणार आहेत? विशाल दादा खासदार झालेले आहेत, ते अनावधानानं खासदार झाले. ते दोन हजार एकोणतीस ला माजी खासदार करण्याची व्यवस्था भारतीय जनता पार्टी करेल, माजी खासदार. त्यामुळे ते आता विषय सगळे डोक्यातनं काढून टाका. ही आपली जी गरिबांची पोरं सगळी उभा आहेत, या सगळ्या पोरांच्या पाठीमागात ताकद उभी करा, त्यांना महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून निवडून द्या. देवाभाऊनी अरे पहिली महानगरपालिकेचा प्रचार दोन हजार दोन हजार चोवीसच्या विधानसभेचा प्रचार त्यांनी कुठून सुरुवात केला? विधानसभेचा प्रचार जतमधून सुरुवात केला दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये, आणि एकोणतीस महानगरपालिकेच्या प्रचाराचा सुरुवात सांगलीमधून केला गणपतीच्या पाया पडून. अरे एवढं जर प्रेम मुख्यमंत्री महोदयांचं सांगली जिल्ह्यावरती असेल तर आपण या कुठल्या येड्या गबाळ्या लोकांच्या नादाला लागण्याची अजिबात आवश्यकता नाही. तुम्ही ज्याने कुणी विचार केला असेल ना तिकडे मतदान करायचं तुम्ही करू नका. लाडक्या बहिणी तर माझी हात जोडून विनंती आहे, काँग्रेसमध्ये ज्यांचे नवरे आहेत त्या लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये ज्यांचे मालक काम करतायत त्या लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, ही लाडकी बहीण योजना आपल्याला सन्मान आणि स्वाभिमान मिळवून देणारी योजना आहे. त्यांना तुम्ही तोंडावरती ठणकावून सांगा की आम्ही भाजप सोडून कुणाला मतदान करणार नाही. आणि लाडक्या बहिणींनी ठरवलाय, पक्का ठरवलाय, त्यांनी भंडारा आणि गुलाल उधळायचं ठरवलाय या वार्डामध्ये, आणि तो सोळा तारखेला नक्की उडवला जाणार.
दिलीप सूर्यवंशी आणि धीरज सूर्यवंशी ज्या पद्धतीने या परिसरात काम करतायत, आपल्या गावाकडच्या सगळ्या लोकांना बरोबर घेऊन, सोबत घेऊन, सगळी गावाकडची लोक आहेत. मी आता सगळ्या रॅलीच्या निमित्तानं गल्लीत फिरलो, ते गावाकडं सारखंच वाट वाटतंय, बरोबर की नाही? शर्ट आहेत, करड आहेत, गाय आहेत, म्हशी आहेत, गुरं आहेत, सगळं गावाकडे सारखंच आहे. म्हणजे गावाकडचं फिलिंग इथं आपल्या शहरामध्ये येत आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करून आपण पूर्ण शक्तीनिशी बारा नंबरच्या प्रभागामध्ये या आपल्या उमेदवारांच्या सोबत राहावं. मला शंभर टक्के विश्वास आहे, मला खात्री आहे की या प्रभागातली सगळी लोक हे ताकदीनं बरोबर आहेत. ज्या मागं नगरसेविका होत्या इमलताई हिप्परकर, त्यांचे चिरंजीव आहेत विशालदादा हिप्परकर, यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाय. त्यांचं सुद्धा जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत करावं. त्यांचं म्हणणं आहे की सतरा वर्ष आम्ही आघाडीसोबत, महाविकास आघाडीसोबत काम केलं, पण आम्हाला न्याय मिळाला नाही. आणि मग अशी सगळी बरीच लोकं, आता गोसावी गल्लीमध्ये आम्ही तिथं गेलतो लक्ष्मीनगरला, तिथली तरुण मुलं सगळे उत्स्फूर्तपणे भारतीय जनता पार्टीसोबत जोडलेले आहेत. उत्स्फूर्तपणे इतका उत्साह लोकांच्या मध्ये आहे. आणि सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची एक हाती सत्ता येणार आहे. उद्याचा दिवस बाकी आहे. ज्यांनी कुणी राष्ट्रवादी काँग्रेसला आणि काँग्रेसला मतदान करायचं जरी ठरवलं असेल तर ते सगळे लोक परावृत्त होतील आणि भारतीय जनता पार्टीच्या सोबत येतील. एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. शिवाजी खोत माजी नगरसेवक यांचाही प्रवेश झालाय. सुनीता शिवाजी खोत ज्या माजी सभापती होत्या त्यांचाही प्रवेश झाला. वार्ड नंबर अकरा मध्ये सुद्धा आपले भाजपाचे उमेदवार उभे आहेत आणि तिथं बाप गेला का नातू, नातू गेला का पंतू, सगळं ते आजोबा पंजोबा सगळेच घराणेशाही सुरू आहे. तर तिथं सुद्धा तुम्ही सर्वांनी आपल्या अकरा नंबर प्रभागातल्या सगळ्या उमेदवारांना मोठ्या मताच्या फरकाने निवडून द्यावं अशी तुम्हाला विनंती.